Guys, welcome back to Sayali's life. आज मी बनवलेले आहेत चीझी क्रिस्पी पोटॅटो बॉल्स, जे की खूप मस्त बनलेले आहेत. तुम्ही हे घरी करून बघा, खूपच सोपे आहेत, बाजारासारखे बनलेले आहेत अगदी. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे उकडलेले 5-7 बटाटे. आता आपण त्याला मॅश करून घेऊया. आता आपण यात टाकणार आहोत चीज आणि थोडंसं ब्रेड क्रम्ब टाकूया, जेणेकरून हे कुरकुरीत होतील. कोथिंबीर टाकूया, 1 चम्मच ऑरिगॅनो टाकूया, 1 चम्मच आमचूर पावडर, 1 चम्मच चाट मसाला आणि 1 चम्मच काळी मिरी पावडर आणि 1 चम्मच चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याला 5-7 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. आणि आता आपण इथे स्लरी बनवणार आहोत मैद्याची. त्यासाठी 1 वाटी मैदा आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. एकदम पातळ बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही. आता आपण बॉल्स भरून घेऊया छोट्या छोट्या आणि त्यामध्ये चीज भरून घेऊया. बघा, अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. आणि आता आपण असे बॉल बनवून तयार झाले आहेत. आता आपण याला मैद्याच्या स्लरीमध्ये टाकूया आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकून तळून घेऊया. आता आपलं तेल पण गरम झालं आहे. आपण हे सगळे बॉल्स आता तळून घेऊया. एकदम कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. हे बघा, असे गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता आपले क्रिस्पी चीझी पोटॅटो बॉल्स तयार झाले आहेत. तुम्ही ह्याला केचपसोबत पण खाऊ शकता. हे बघा, खूप कुरकुरीत झाले आहेत आणि चीझी पण आहे. खूप मस्त लागतात खायला. तुम्ही पण करून बघा नक्कीच. मी पण पहिल्यांदा ट्राय केलं, मला खूपच आवडलं. बाजारासारखं अगदी भेटले, घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.